नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे भाऊबीज स्पेशल मिठाई, घरच्या घरी 3 साहित्यात, अजिबात काही बाहेरून न आणता कशी बनवायची आहे परफेक्ट आणि दिसायलाही सुंदर. भाऊ तर खुश होतीलच, पण पाहून घरातली माणसंसुद्धा खुश होतील, इतकी भन्नाट रेसिपी नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे पहा. एक पॅन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे आणि 1 वाटी खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किस ओल्या नारळाचा किस आहे, सुक्या नारळाचा नाही. अगदी हलवून घ्यायचा, तुपामध्ये घोळवून घ्यायचा, भाजून व्यवस्थित, म्हणजे अगदी मस्त टेक्चर येतं त्याला तुपामुळे. आणि काही खोबऱ्याचे तुकडे असतील मोठे मोठे ते काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता तुपामध्ये परतून झाल्यानंतर पुढे काय करायचं आहे व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल 5 मिनिटात कशी बनवायची भाऊबीज स्पेशल मिठाई. आता जेवढं तुम्ही नारळाचा किस घेतलेला आहे त्याची अर्धी वाटीपेक्षाही कमी साखर घालायची आहे. आपल्याला अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो काय घालायचा आहे ते पहा. आता आपण साखर विरघळस तोपर्यंत परतायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही. हे पहा, कलरसुद्धा बदललेला आहे आपल्या. आता ही आहे, जेवढी तुम्ही साखर घातली तेवढीच मिल्क पावडर म्हणजे दुधाची पावडर ही घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं पूर्ण व्यवस्थित लागल्यानंतर छानच भन्नाट रेसिपी होते. आता त्याच्यामध्ये 1 चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे, त्याचा स्वाद अप्रतिम लागतो वेलची पावडरचा त्याच्यामध्ये. हे पहा, सगळं मिक्सचर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव झाल्यानंतर आपली मिठाई भारीच बनते. कोणाला कळणारसुद्धा नाही ही कशापासून बनवलेली आहे. खोबरं तर कळेल, पण आतमध्ये मिल्क पावडर घातले हे तर अजिबात कळणार नाही. आता मी थोडासा कलर घालणार आहे, म्हणजे आपल्या रेसिपीला छान कलर दिसतो, जसे की आपण बाहेरूनच आणले अशी मिठाई दिसणार आहे. हे पहा, सुंदर कलर आलेला आहे. तुम्हाला जर नसेल घालायचा तर नाही घातला तरी पांढरा कलर येणार आपल्या मिठाईचा. मी थोडा कलर घातल्यामुळे आपला हिरवा कलर येणार आहे, जसं बाहेरून आपण आणतो मिठाई त्याप्रमाणे. आता सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचे पाहू. मैत्रिणींनो, बाहेर मावा मधली मिठाई असते ती कधी चांगली असते कधी नसते, पण ही घरच्या घरी तुम्ही भाऊराया स्पेशल मिठाई करूनच पहा आणि नक्कीच आवडली तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आपल्या भाऊला खुश करण्यासाठी ही मिठाई नक्कीच बनवा. आता काय करायचं आहे आपल्याला, एका ताटामध्ये तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं सगळं मिक्सचर घालून घ्यायचं आहे, थंड करायला ठेवून द्यायचं आहे. हे पहा, काहीही वेळ न लागता 5 मिनिटात रेसिपी होते. मैत्रिणींनो नक्कीच करा. भाऊ राया ऑन the way असला तरीसुद्धा ही मिठाई तुम्ही करून भाऊरायाला खाऊ घालू शकता आणि आपली भाऊबीज साजरी करू शकता घरच्या मिठाईनी. नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही आवडले तर तेवढाच एक लाईक करायला सांगा आणि कमेंट करायला सांगा. तुम्ही कुठून पाहता व्हिडिओ तेही मला सांगा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का किंवा त्याच्यात काही बदल करायचा असला तर आपलं घरचं चॅनल असं समजून मला तुम्ही नक्कीच सांगू शकता. हे पहा, थापून घेतलेली आहे व्यवस्थित आणि आपल्याला एकदम पातळ वडी करायची नाही आहे, जशी बाहेर भेटते तशीच आपल्याला जाड वड्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी व्यवस्थित थापून घ्यायचे आपल्याला टेक्चर त्याचं. हे पहा, मस्त झालंय का नाही? बाहेरच्या वड्या आपण पाडतो म्हणजे मिठाई असते त्याप्रमाणे. आणि एक कलथा घ्यायचा आहे आणि त्याच्या वड्या पाडायच्या आहे. मैत्रिणी, अजून हे सेट झालेलं नाही, त्याच्या आधीच आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहे. आणि सेट झाल्यानंतर वड्या पडत नाही, कारण थोडासा भगरा होतो. त्याच्यासाठी आधीच तुम्ही पाडून घेतल्यानंतर अजिबात इकडं तिकडं हलणार नाही वडी आपली, तशी मिठाई जशी बाहेर मिळते तशी राहणार आहे. हे पहा, आता व्यवस्थित सगळीकडून सारखं करून घ्यायचं आहे आणि सेट करायला ठेवायचं आहे. हे पहा, आता तर झालेलंच आहे थोडंसं, पण अजून थोडंसं सेट झालं का एकदम बाहेरच्यासारखी तुम्ही मिठाई आणता त्याप्रमाणेच होणार आहे. पहा, सुंदर अप्रतिम कलर आलेला आहे आणि त्याच्यावरती आपण ना थोडेसे काजूही घालून घेऊ आपण. काजू घातल्यानंतर अगदी मस्त अशी रेसिपी दिसते आणि जसं काय आपण खरोखरच बाहेरून आणले ही मिठाई याप्रमाणे दिसते. नक्कीच करून पहा. झालेली आहे. आता तुम्ही भाऊला रायाला भाऊबीजेला हीच मिठाई द्या आणि खुश करा. काय प्रतिक्रिया येते भावाची तीसुद्धा पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत असंच काहीतरी वेगळं आणि भन्नाट इतकी भारी रेसिपी तुम्ही कधी केले का हे सुद्धा मला कळवा आणि नसेल केली तर करून पहा, नक्कीच आवडेल यंदाच्या भाऊरायाला खुश करायला ही घरच्या घरी 3 साहित्यात बनणारी आपली मिठाई. बाय बाय, भेटूया आता अशाच नवीन काहीतरी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मिठाईचा स्वाद घ्या आणि कमेंट करा. हे पहा, सुंदर, अतिसुंदर आणि इतकं भारी लागतं हे खायला का तुम्ही कधी विचारही केला नसेल का घरच्या घरी आपण हे असं बनवू शकतो 5 मिनिटामध्ये. झालेली आहे आणि आपण ही कितीही दिवस ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला महिनाभर तर नाही राहणार पण 8-10 दिवस नक्कीच राहणार. Bye bye.